हाय, नमस्ते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. आज आहे 15 जून, रविवार आणि मध्येच आता आमची पिकनिकची व्हिडिओ चालू आहेत. तर आता हा पहिल्यांदा येईल तुम्हाला. 15 जून आपला फादर्स डे आहे, वर्ल्ड जागतिक. तर मी छोटे छोटे शॉर्ट्स टाकत आले. आमचे सासू सासरे पहिल्यांदा, म्हणजे 5 जूनपासून मी, म्हणजे 1 जूनपासूनच फेसबुकला वगैरे मी टाकत गेले पोस्ट, क्रिएट पोस्टवर टाकल्या किंवा शॉर्ट्स बनवले. तर ते आजच्या दिवसापर्यंत होतं सेलिब्रेशन फादर्स डेचे. आमच्या घरातले मिस्टरांचे आईवडील, पुन्हा माझे आईवडील, किंवा आता छोटा शॉर्ट तुम्ही पाहिला असेल माझ्या वडिलांबद्दल व्यक्तिमत्व जाणून घ्यायचं. तर मी आज तर हा व्हिडिओ का बनवते, तर माझं चॅनल मी सबस्क्राईब किंवा व्ह्यूसाठी होणार, ते हळूहळू होणार, मला पूर्ण विश्वास आहे. त्याच्यामुळेच मी चॅनलवर काम करायला लागलेले आहे. पण तुमच्या कमेंट्स मला आता पाहिजेत. मी सबस्क्राईब किंवा हे बोलणार नाही, लाईक करा. ते तर लाईक तुम्हाला आपोआप म्हणजे तुमच्या ह्याच्यावर आहे, डिसलाईक पण करू शकता. आता मला कमेंट्सची तुमच्या गरज आहे. तर तुम्ही आता मी जे जर्नी सांगणार माझ्या ह्याची, माझ्या वडिलांची, म्हणजे माझ्या वडिलांचं व्यक्तिमत्व आता त्या 3 मिनटाच्या व्हिडिओ शॉर्टमध्ये एवढं नाही मी सांगू शकत. आणि मला आता मी कधीच चॅनलवर आले तर माझं हे काम करण्यासाठी मी सबस्क्राईब वाढवणं किंवा व्ह्यूच्या ह्याच्यासाठी नाही आलेली, माझं व्यक्तिमत्व घेऊन आलेली आहे. पूर्ण माझी डे टू डे लाईफ मी इथे हे करते, तुमच्याशी शेअर करते. तर मला हे शेअर करणं म्हणजे तुमच्याशी मी तुम्हाला हे करते, म्हणजे मी तुमच्याशी, तुम्हाला व्ह्युअर्स, सबस्क्राईब लोकांशी मी माझं व्यक्तिमत्व उलगडत असते, हे करत असते, शेअर करत असते. आणि ह्या आत्तापर्यंतच्या तुम्ही व्हिडिओमध्ये किंवा शॉर्टमध्ये पाहिलं असेल, मी कुठल्याही प्रकारचा अहमपणा, अहमभाव किंवा हे दाखवणं, ते दाखवणं, खोटं बोलणं हे काही केलेलं नाही आहे. प्रत्येक डे बाय डे मी हे तुमच्यासमोर ज्या वस्तुस्थिती आहे ती मांडत आलेली आहे. आणि मला काय सांगायचं आहे त्याच्यातून, प्रत्येक माझ्या ह्याच्यातून, व्हिडिओमधून, भले ते अजून व्हायरल होत नसतील, का होत नाही आहेत मला काही कळत नाही आहे, पण मी माझं काम काय स्टॉप करणार नाही आहे, मी हे चालत राहणार आहे. आणि Day by day, time to time मला मला जे जे काय वाटतं ते ते मी शेअर करत राहणार. तर ते किती व्हायरल होईल का नाही होईल त्याचा विचार मी करत नाही. ते यूट्यूब करेल. त्याला मला जर सक्सेस करायचं असेल, सक्सेस मी तर झालेली आहेच ऑलरेडी आणि त्याच्याबद्दल मला डाऊटच नाही आहे. पण काही लोक बघणारे आहेत आणि विचार करणारे आहेत की एवढे व्हिडिओ बनवलेत, एवढे हे झाले आणि हे नाही आहे दिसत, व्ह्यूज दिसत नाही आहेत व्हिडिओला. शॉर्ट्सला आलेत बरोबर, म्हणजे जे आहेत सबस्क्राईब तेवढे व्ह्यूज आहेत बरोबर शॉर्टला, किंवा खोलतात किंवा बघतात, पण कमेंट्स नाही आहेत. कमेंट्स फक्त लाईव्हला येतात, मग तेवढ्याच मी रिप्लाय देते, बोलते. तर हे आता कमेंट्सची मला गरज आहे. फटाके उडत आहेत, काय मॅच वगैरे आहे माहीत नाही मला. तर माझ्या चॅनलचे तुम्ही जर पाहिले असेल, पहिल्यापासून मी सुरुवात केली, जे बनवले व्हिडिओ ते ते मी टाकले, तेव्हा मला काही माहीत नव्हतं काय असतं याच्यामध्ये. तर आता बघा हे झाली दुर्घटना अहमदाबादमधले, तर एक हे पायलट आता आले. 19 वर्षापूर्वी त्यांनी चॅनल खोलला होता आणि एक दोनच व्हिडिओ बाहेरचे टाकले होते, तर ते व्हायरल थोडेसे झाले होते आणि नंतर काम हे स्टॉप केलं त्यांनी. तर आता पुन्हा त्यांनी स्वतःचा अनुभव, पायलट कसे बनले किंवा त्यांचं प्रोसिजर सगळं सांगतायत आणि 2-3च व्हिडिओमध्ये त्यांना चांगला आता हे आलं आहे, म्हणजे सपोर्ट मिळायला लागला. तर असं असतं यूट्यूबचं काम. 13 वर्षानंतर त्यांनी आता ओपन केलं 2 व्हिडिओनंतर, तर ते आता लगेच हे झाले, म्हणजे लोक जॉईंट झाले त्यांना. आणि यूट्यूबचं महत्त्व काय ते त्यांच्या तोंडाने सांगितलं की मी वेळ वाया घालवला अक्षरशः. चॅनल उघडलं आणि ह्याच्यात म्हणजे फेसिंग कसं करणार, कॅमेरा फेसिंग कसं करणार, पुन्हा आपल्याला आजूबाजूचे नातेवाईक बघणार, शेजारी बघणार, लोक बघणार, तर त्याचा आपल्यावर काय परिणाम होईल या भीतीने ते अलिप्त राहिले. आणि आता त्यांना जेव्हा ते सगळं अभ्यास केला एवढ्या वर्षाचा किंवा जीवन आता ते बघितलं कसं झालं आजचा, त्याच्यामध्ये काहीच नाही राहिलं, सगळं गेलं, एका क्षणात गेलं सगळं. तसंच असतं लाईफ हे, कधी स्टॉप होईल किंवा कधी आनंदात चालू राहील कंटिन्यू हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी जे आहे जीवन ते तुम्ही जगायला शिका. आणि मी ते जगतीये, ह्या ज्या माझ्या यूट्यूब चॅनलमधून ते मी जगण्याचा प्रयत्न करते. एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की त्याच्याकडे तुम्ही बघू नका. सबस्क्राईब, व्ह्यू, कमेंट्स, तर तुम्ही जे आतापर्यंत पाहतायत, फॉलो करतायत, त्यांची माझ्याकडून एकच अपेक्षा आहे, कमेंट्सची अपेक्षा आहे आता फक्त मला. लाईव्हला येतात, बोलतात सगळे जे ओळखीचे आहेत ते बोलतात. छान छान एक निलेश आरखडे म्हणून आहेत, कामाला आहेत, जॉबला आहेत ते. तर जेव्हा जेव्हा लाईव्हला येतात रिस्पेक्टफुली त्यांच्या कमेंट्स असतात, हसवतात मला कमेंट्सद्वारे आणि ते एक मोटिवेट करतात बघा मला. आणि बरेच बाहेरचे लोक जो इंग्लिशमधून येतात कमेंट्स, तरी मी ते बोलण्याचा, हे करण्याचा, फॉलो करण्याचा प्रयत्न करते. आणि खूप छान छान लाईव्हमध्ये कमेंट्स येतात मला. आणि इकडे व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्स दिलेला आहे, तिथे फक्त तुम्ही आता मला कमेंट्सची माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून आणि त्या नक्कीच तुम्ही माझ्या पूर्ण करणार. जशा सबस्क्राईबची झालेली आहे तशी कमेंट्सची पण तुम्ही माझी अपेक्षा पूर्ण करणारी खात्री आहे मला 100%. तर मी आता मेन ह्याच्याकडे येते. माझी लहानपणीची लाईफ जर्नी माझ्या वडिलांबद्दल मी सांगत आले आणि भावनिक पण होते मी तेवढीच, कारण इमोशनल मी तेवढी वडिलांसोबत होते पण. आणि वडिलांचा स्वभाव मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं, रागीट होते ते. रागीट होते तेवढेच प्रेमळ पण होते, तेवढेच म्हणजे हे करणारे होते, धाकात ठेवायचं त्यांना असं. म्हणजे मी पाहिलं असेल ना तुम्ही माझे आईवडील आणि माझं व्यक्तिमत्व कसं आहे, तर असं त्यांना वाटायचं की आपल्या मुलीला जपण्याचाच ते प्रयत्न करत होते त्यातून, म्हणजे मला एक प्रकारे. आणि गरीब परिस्थिती आमची नव्हती तशी, ती नंतर झाली. जेव्हा चांगली होती तेव्हा वडील ड्रिंक्सच्या ना ह्याच्यामध्ये होते, म्हणजे लागलेले, ड्रिंक्स करायचे, भरपूर ड्रिंक्स करायचे. तेव्हा आम्हाला समजत नव्हतं आणि मग ते आम्ही बघितलेलं पण लहानपणी. ते आई माझी सांगायची की वडील म्हणजे पहिले माझ्या जन्माच्या अगोदर चांगले होते, म्हणजे माझा जन्म झाला आणि चांगलेच होते तेव्हा पण. मी 1-2 वर्षांची झाली असेल तोपर्यंत ते खूप चांगले होते. म्हणजे असे घरातच कामाला जाणं, घरी म्हणजे त्यांचा जसा संसार सुखाचा चालू होता तसाच होता. आणि नंतर मग संगतीच्या नादाने ते ड्रिंक्स करायला लागले. मग आईची त्यांची अशी आम्ही म्हणजे समजायला लागलं तसं मला ते भांडणंच बघायचे दोघांची. मी घरामध्ये आले का आई ओरडायची, ते ड्रिंक करून आले का ओरडायची, असं तसं. मग ते पैसे पुरायचे पण नाही आम्हाला. मग असं करत करत वडिलांची त्या खरं तर गरिबी नव्हतीच आम्हाला, ड्रिंक्सचं नाद असल्यामुळं वडिलांना ती गरिबी आली होती.
आणि मग ते म्हणजे सगळं पहिलं आम्हाला ड्रिंक्स करायचे, पण घरामध्ये आम्हाला काही कमी पडत नव्हतं. म्हणजे खाणं पिणं, फक्त त्यांचा सहवास पिल्यामुळं आम्हाला मिळायचा नाही. ते झोपून जायचे किंवा शिव्यागाळी करायचे घरामध्ये, कोणता तरी कामावरचा राग, नातेवाईकांचा राग असा आमच्यावरती काढत राहायचे, बडबडत राहायचे. आणि मग आम्हाला आमचं बालपण त्याच्यातच गेलं निघून. आणि जेव्हा मग समजायला थोडंसं लागलं असं वडील वगैरे, आणि ती भीती पण होती, त्यांचा स्वभाव असा म्हणजे चिडणं पटकन अंगावरती, जेव्हा जे ड्रिंक्स नाही करायचे तेव्हा पण ते चिडचिडच असायचे, एकदम रागिष्ट असे. मग असे तेच तेवढेच बालपणामध्ये आम्हाला वडिलांचं ते असं लाभलं होतं. नंतर मग कळायला लागलं तसं मग त्यांचं हे झालं, म्हणजे जॉब गेला, कंपनी बंद झाली, प्रायव्हेट कंपनी होती. आणि तिथून मग आम्ही गरिबीचे हाल वगैरे ते असं राशन ह्याच्यावरून आणणं, उधारीवर आणणं, भाजी उधारीवर घेणं, शाळेची फी भरली न झाल्यामुळं शिक्षक ओरडणं, हे सगळं व्हायला लागलेलं. आणि मग ते आम्ही ते सहन नव्हतं होत आम्हाला, कारण आम्ही पहिलंच सगळं म्हणजे आणून घरामध्ये असायचं भरपूर प्रमाणामध्ये, आणि फी वगैरे आमची व्यवस्थित भरलेली जायची पहिले. ड्रिंक करायचे तरी पण ते त्या वेळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित होते. पण नंतर मग जॉब गेल्यामुळं ते सगळंच त्यांना काम पण कुठं करायची इच्छा झाली नाही, त्याचं पण टेन्शन आलं. मग ते घरीच बसायला लागले. घरी मग घरगुती कामं ते आणायचे, पण तेवढ्यात काय होणार एवढं, म्हणजे खूप काम करावं लागायचं. आणि मग कुठंतरी 100-200 रुपये मिळायचे. मग मी तेव्हाच ट्युशन वगैरे घ्यायला लागले अशी घरी होम ट्युशन, म्हणजे माझ्याकडून काय ते होईल तेवढं मी मदत घरामध्ये असं मग हे करायची. आणि मग ते मला असं स्वावलंबाचं म्हणजे सुरूच झालेलं. आणि नंतर मग चारी भावंड आम्ही शाळेत जाणारे येणारे, खायला पण भरपूर लागायचं चौघांना पण, कारण भूक पण वाढलेली, वय वाढत होतं तर भूक पण वाढलेली आणि गरिबी. मग आई आजी आजोबा पण आमचे गावी असायचे. मग माझे पण वडील आणि आणखीन एक भाऊ असे दोनच भाऊ होते हे त्यांच्या आईवडिलांना चुलते. तर ते चुलते काही कधी गेलेच नाहीत गावाला, म्हणजे आजी आजोबांना भेटायला. ते सतत इकडेच डिप्रेशनमध्ये मुंबईला राहिले. त्यांचा मुलगा वारला म्हणून ते त्यांच्याच डिप्रेशनमध्ये राहिले. आणि मग आमच्याकडं पण कधी ते असे लक्षच द्यायचे नाही की भावाचे तरी मुलं आहेत चौघे, तर त्यांना आपलंसं करावं. ते त्यांना एक मुलगी होती आणि तिच्यातच ते राहिले मुंबईलाच. ते आईवडिलांकडं पण कधीच गेले नाहीत किंवा त्यांची सेवा वगैरे असं करायला किंवा त्यांना मुंबईला घेऊन कधी आले नाहीत.
तर असे ते त्यांच्या डिप्रेशनमध्ये त्यांनी दिवस घालवले. मग माझ्या वडिलांना आई वडिलांची खूप त्यांच्या काळजी असायची की ते पैसे त्यांना पण मंथली पाठवायचे, पुन्हा जाऊन पण भेटून यायचे, पुन्हा माझ्या आईला पण न्यायचे तिथं, म्हणजे त्यांचं सांभाळ करायला. मग मी पण आईला बोलायची, जा त्यांच्यासाठी जात जा तू, मी घरातलं करेन. मग मी घरातलं भांडे पहिले सुरुवात करायची, भांडे घासायला शिकले, नंतर झाडू पोछा. वडील माझे झाडू मारायचे घरातले सगळे, भाज्या निवडून द्यायचे, ही कामं करायचे, ते आणायचे. आणि नंतर मग आमच्याकडंच लक्ष द्यायला वडील घरी थांबायचे. मग मला सगळी मग स्वयंपाकाची सवय झाली. भाकरी, भाजी, भात बनवायची मी, खिचडी भात बनवायची. तेव्हा असे नाश्ता वगैरे प्रकार नसायचा, डायरेक्ट स्वयंपाकच सकाळीच करावा लागायचा. मग हे करत करत मला सवय लागलेली कामाची किंवा परिस्थिती, गरिबीत काय कसं किती सहन करावं लागतं कुठल्या गोष्टी, म्हणजे स्वप्नच बघत बसायचे मी, बिल्डिंगमध्ये राहणं, गाडी स्वतःची असणं किंवा आणि हे म्हणजे खूप लग्न झाल्यावर मिळेल ही मला नव्हती अपेक्षा. मला माझेच कष्ट करायची इच्छा तेव्हा पण होती की मला हे सगळं माझं कष्ट करूनच मला मिळवायचं आहे. मग असं करत करत मला जेव्हा आपण मी पहिला शोधला पाहिजे की त्या काळामध्ये जेव्हा टर्निंग पॉईंट येतो आपला 10वीनंतर, स्वतःचं काहीतरी हे बनवणं, पण तेवढी माझ्याकडे नव्हती परिस्थिती. म्हणजे वडिलांनी त्यांचं जसं झालं, प्रायव्हेट कंपनी बंद होते, हे होतं असं म्हणून मनावर त्यांच्या हे झालेलं. आणि मला लग्नाची मागणी पण येत होती 8वीपासूनच. मग हे 9वीला आले आमचे सासरे आणि त्यांना मी पसंत आले. पसंत आले तर मग हे एअरपोर्टला गव्हर्मेंट जॉबला होते मिस्टर कामाला. मग असं आमचं अरेंज मॅरेज ठरवलं की गव्हर्मेंट जॉबला आहे. म्हणजे माझा भविष्याचा विचार केला की तिला असे म्हणजे पुढं असं आईला जसा त्रास आता व्हायला लागलेला की कंपनी बंद झाली आणि सगळं म्हणजे पैशाचा सोर्सच बंद होतो ना, तसं हिच्या वाट्याला नको यायला म्हणून ती निवड झाली माझी म्हणजे लग्नाची, की लग्न हे करून दिलं पाहिजे. आणि मग केलं. हे दुसरा जन्मच समजायचा आपला सासरे. आणि सासरे पण माझे तेवढेच प्रेमळ होते, वडिलांसारखेच, खूप माया करायचे.
करते मी कंटिन्यू, पण थोडंसं मला त्या त्या गोष्टी हे होतात की ते असताना नाही बोलून दाखवलं. खरं तर त्या तिथे असतात तेव्हा बोलून दाखवायला पाहिजे आपण की त्यांच्याबद्दल काय वाटत होतं आपल्याला. आता ते ऐकायलाच नाही आहेत, म्हणून त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेस आई वडिलांशी शेअर करा. तर आज मी म्हणून प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण हा त्यांच्यामुळेच असतो, हे कधीच विसरू नका. थोडंसं इमोशनल व्हायला होतंय. तर हे व्हिडिओ त्याच्यासाठी माझ्या मनात 1 जूनपासून चालू होतं. मी हे सगळं मांडेल, बोलेल, मांडेल, बोलेल. आणि माझा चॅनलचा उद्देश हा काही माझं व्यक्तिमत्व ह्या चॅनलमधून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचावं एवढंच आहे. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत पण असं झालेलं आहे का? तर असं मला म्हणजे असे भावनिक क्षण येतात का की आपल्याला त्या त्या वेळेस बोलायला राहून गेलेलं असतं त्या क्षणाला. तर हे सगळे दोन्ही मला खूप चांगले, म्हणजे वडील पण शिकवून गेले, माया करून गेले आणि सासरे पण तसेच होते. म्हणजे दुसरा जन्मच माझा. असं स्वतः ते मला असे लक्ष्मीच्याच रूपात बघायचे सासरेसुद्धा माझे, आणि खूप माया करायचे. मला जे आवडतं ते खायला आणायचे. पुन्हा माझ्या काय काय गोष्टीसुद्धा हे झालेल्या, बिघडलेल्या नवीन लग्न <laughs> झाल्यावरती. म्हणजे जेव्हा आम्ही संसार करत होते आणि सासरे आमच्याकडेच जॉबला ड्युटीला होते, ते जायचे कामाला. आणि मग सकाळी सकाळी डब्बा वगैरे बनवताना आम्ही, मला वाटतं जॉईंट फॅमिलीमध्ये मी 2-3 महिनेच राहिली असेल सुरुवातीचे. तर हे सगळं मला खूप कठीण गेलं सुरुवातीला. हे नवीन घरातले लोक, यांचे सगळे स्वभाव, आणि आपण मग नुसतं 10वीचं वय माझं झालेलं नुकताच, कोणीच पाहिलेलं नव्हतं कसं काय असणार आहेत माणसं, किंवा असं अभ्यास पण एवढा झालेला नसतो. आपण 10वीची पुस्तकं फक्त पार केलेली असतात आणि व्यक्तिमत्वांचा तर अभ्यासच झालेला नसतो. मग हे सगळे लोक 3 महिन्यात आम्ही झालो, वेगळे राहायला लागलो वगैरे. आणि नंतर मग सासरे आमच्याकडेच माझ्याकडे होते, जेवण वगैरे मी द्यायची. तर एकदा माझं चुकून गव्हाचं चपातीचं पीठ मळायचं होतं, तर ज्वारीचंच मी मळलं गव्हाचं म्हणून. झोपेतनं उठले आणि दोन्ही डबे सेम मापाचे होते. त्यांनी सगळं घेऊन दिलेलं, सगळं नवीन म्हणजे संसाराला जे जे लागतं ते वेगळं राहिल्यामुळं. आणि मग आनंदाने त्यांनी म्हणलं, दादा मला झोपेतनं कळालंच नाही, मी गव्हाचं पिठाऐवजी ज्वारीचंच मळून ठेवलं आहे आणि भरपूर. तर दादा बोलले, काय नाही हरकत, मी दूध भाकरी खातो चुरून आणि डब्याला पण भाकरी नेतो. तर एवढं मला हायसं वाटलं ना, म्हणजे एकदम नवीन नवीन टेन्शन येतं ना की काय म्हणतील सासरे किंवा काय म्हणेल सासू. पण या घरात आल्यावरती मला ते असं काही जाणवलं नाही, म्हणजे भीती अशी चूक झाली तरी ती सांभाळून घेतली. खूप मोठेपणा होता त्यांचा. आणि आनंदाने त्यांनी दूध भाकरी डब्याला पण भाकरी नेलेली. आणि नंतर मग त्यांचं जेव्हा हार्टचं पण ऑपरेशन झालं तेव्हा पण आमच्याकडं महिनाभर ते मी त्यांचं खाण्यापासून काळजी घेतलेली. मिस्टरांनी पण पूर्ण काळजी घेतलेली त्यांची. ड्रेसिंग करणं, त्यांना इन्शुलन्सचं इंजेक्शन देणं, हे सर्व मिस्टरांनी स्वतः केलं. माझी दोन लहान मुलं मी सांभाळत सांभाळत तेव्हा प्रणित प्राची पण झालेले आणि त्यांचं हार्टचं ऑपरेशन बायपास झालं होतं. त्या काळात ते सर्व मी केलं होतं त्यांचं महिनाभर, शारीरिक मानसिक सगळं सगळं म्हणजे हे त्रास सहन करून. आणि त्यांना ते खूप हायसं वाटत होतं त्यांचंच ते सगळं करताना की हे म्हणजे लग्न झाल्यावर म्हणजे माझी निवड केली ते बरोबर केली, म्हणजे असं त्यांना वाटत होतं हे त्यांच्या मुलासाठी की सगळं सहन करत करत ते म्हणजे असं भांडण वगैरे न करता असं सगळं करत होते आनंदाने मी. तर हे माझ्या म्हणजे दोन्ही व्यक्तिमत्व मला खूप चांगले म्हणजे वडील होते माझ्यावर खूप माया प्रेम करणारे. लग्न झाल्यानंतर वडील जास्त माझ्याशी, म्हणजे मी आता घर सोडून <laughs> जाणार तेव्हा जास्त ते इमोशनल झाले, कारण मी घरामध्ये तशी होतेच त्या त्या पण आईवडिलांच्या पण. आणि इकडे पण मी आमच्या सासू सासऱ्यांच्या पण ह्या बाबतीमध्ये तशी होते, म्हणजे त्यांना कधीच मी असं दुखावलं नाही किंवा त्यांचं जेवढं सेवा करायची होती तेवढी माझ्या हातून झाली. तर बाकी त्यांचं नंतर मुलं मोठी झाली, गावीच ते राहायला लागले. मग आम्ही गावी मिस्टर भेटायला जायचे, कधी आम्ही दोघं लहान मुलं होते तर जोडीने जायचं. पुन्हा आता मुलं मोठी झालेत, आता ते स्वतःच्या ह्याच्यावर आहेत. तर जेवढा त्यांचा सहवास मला मिळाला, लाभला, तो मी प्रामाणिकपणे त्यांच्याशी हे केलेला आहे, व्यतीत केलेला आहे. मग आणि वडील त्याच वर्षी झालं आणि 5-6 दिवसाचंच असेल दादांचा पण दिवस, म्हणजे एकाच वर्षामध्ये ते दोघं हे झाले. ते पण एक हेच आहे, म्हणजे माझे वडील पहिल्यांदा हे झाले आणि नंतर सासरे झाले. मग असं दोघांचं वर्ष पण एकच आहे, म्हणजे 4 वर्ष आता कंप्लीट झालेत दोघांना पण. पण मी नाही समजत, ते देहाने जरी ते नसले तरी पण त्यांच्या आठवणी, त्यांचं रोजचा दिवस हा त्यांच्यामुळंच आहे आपला, तसं मला सांगायचं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होतो आहे आता. मी थोडंसं म्हणजे 3 मिनटाच्या व्हिडिओमध्ये मी किती सांगणार माझ्या वडिलांबद्दल, म्हणून मी थोडंसं सांगितलं आणि सासऱ्यांचा पण विषय निघाला म्हणून थोडंसं सांगितलं. तर ज्यांना ज्यांना आवडलं असेल त्यांनी लाईक करा आणि नाही आवडलं असेल तर डिसलाईक पण करू शकता. पण माझ्या अपेक्षा आहे तुम्ही मला कमेंट्स जरूर करा. तर कसं वाटलं हे माझं शेअरिंग तुम्हाला वडिलांबद्दलचं जरूर सांगा. थोडंसं मी हृदय दाटून आलेलं माझं आणि मी सावरलं थोडक्यातच. आणि व्हिडिओ कंटिन्यू थांबवता येत नाही, थोडा व्हिडिओमध्ये मुलं खेळत असतात, खाली इश्यू होत असतो, तर सांभाळून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्सची माझी अपेक्षा आहे, कमेंट्स जरूर करा. काळजी घ्या, काळजी करू नका आणि जे मनातलं आहे ते तेव्हाच बोलून टाका आईवडिलांशी. म्हणजे रोज त्यांचं काळजी घेणं, जेवलीस का, औषधं घेतलीस का, एवढं जरी तुम्ही बोललात आई वडिलांना, तर बाकी काही नाही सल करत, पण तेवढंचसुद्धा मायेने तुम्ही बोलणं पाहिजे तुमचं, तेच तुमच्यासोबत येणार आहे. किंवा दुसरं तुम्ही किती त्यांच्यासाठी हे केलं ते नाही येणार. ते दोन शब्द तुमचे. आता आमच्या सासूबाई बघा तुम्ही यांच्याशी कसे बोलतात फोनवर, एक टाकलेला आहे मी व्हिडिओ, तो स्पीकरवर ऑन केलेला आहे. तर असं त्यांचं बोलणं चालू असतं म्हणजे आई मुलाचं. आणि मग ते दादा नाही आहेत पण आई तर आहे आपल्याला, दादांची अमानतच आहे बोलतात ते. आणि खूप मग आईला जपतात हे पण त्यांच्या. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते. बाय, धन्यवाद. काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने माफ करा आणि जे आवडलं असेल ते इतरांपर्यंत शेअर करा. बाय.